हाय Friends, आज मी पुन्हा एकदा कंपनीत आलेलो आणि कंपनीची जी बस येणार आहे बसने जाणार आहे, कारण माझी गाडी आहे ना बिघडले. आज पुन्हा एकदा माझी गाडी काय माहिती काय सगळ्यात अचानक बिघडली. हे बघा, तो सिक्युरिटी चालला आहे माझ्याकडे बघत होतो मी काय कार्टूनगिरी करतोय तो. असं जय महाराष्ट्र. तर गाडी बिघडलेली आहे आणि ह्या आमचा आपला samruddhi mahamarg, ज्याचे व्हिडिओज तुम्ही नेहमी पाहता. आणि बस बसची वाट बघतोय. आता आपले मित्र येतील काही, त्यांच्यासोबत जाणार आहे. इथे अजून एक पोर उभी आहे आणि ती पोरगी काही कॅमेरा देणार नाही, त्यामुळे मी तुला दाखवत नाही तुम्हाला. असो, आता मित्र येतील ना तुम्हाला दाखवतो मित्र कोण कोण येतात ते. हा दिल्ली मुंबई samruddhi mahamarg याचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनेलवर पाहत असतो. याच्या मागे समृद्धी मार्ग आणि हा बसची वाट बघतो. बस आपली इथून येणार आहे आणि आपल्याला वंजारपट्टी नाक्याला घेऊन जाणार आहे. दिख रहा है? नहीं दिख रहा है? गुड. अभी बच्चे लोग आएंगे, मित्र येतील, आपण त्यांना विचारू ना कसं वाटतं. हे बघा, एवढी मोठी आमची कंपनी डी फाय आणि हा पूर्ण रस्ता. आता गाडी बंद असल्यामुळे काही दिवस व्हिडिओ होणार नाही. हा एक आला, एखादा नाव काय आहे रे त्याचं नाव? ओमकार.
ओम्या.
ओमकार, आपला चॅनल कुठला आहे? नाही माहिती. बघा, हे असे मित्र आहेत.
मग आपली मराठी, आपली मराठी,
हे
आपली मराठी,
आपली मराठी,
अच्छा, हा हा आपली मराठी.
मेरे को आता, मेरे को आता.
आपला मराठी, आपली मराठी.
Very good very good very. अक्सा अक्साला माहिती आहे यार आपले.
नाही, मला मराठी शब्द येत होता,
हा, मराठी याद होता, आपली नव्हतं माहिती.
आपली नव्हतं माहित.
अरे मराठी आपली आहे, आपल्याला आपली मराठी लक्ष ठेवायला
नको नको, तिला नाही माहित.
तिला माहिती आहे.
पाहिजे. हा महेश आला, महेश आला. महेश, आ- आज व्हिडिओ कुठला टाकला आपल्या मराठीला? माहीत नाही. हे आपले मित्र असे आहेत.
नाही, काम
तुम्ही काल रात्रीचा
इकडे.
भरपूर येतो, काम कमी करा ना आमचे.
व्हिडिओ टाकलेला जिथं पाऊस पडत होता, तू काकीला घेऊन चाय पीत बसलेला, पण काकीने चाय नाही पिला, पण तू चाय पिला आणि एकदा सोडून दोनदा पिलास.
हा आई शपथ. म्हणजे ए ए ए तू शॉर्ट्स बघितला आहे, कम्प्लीट व्हिडिओ बघितलेला नाही आहे.
टपरीवाली मी टपरीवाली मी पण बघितलेली. मी शॉर्ट बघितलेली, मी शॉर्ट बघितलेली,
बघ, मी कम्प्लीट व्हिडिओ बघायला गेलो तर माझा असा तू लवकर नाही बोलत, थोडा थांबतो, थोडा बोलतो, मला तो थोडासा खटकतो आणि इंटरेस्टिंग.
ओ ओ ओ ओ ओ हो जिंजोर आला, जिंजोर आला,
मी शॉर्ट बघितलेली.
आता.
एम पीचा किंग आला, एम पीचा किंग आला. आपल्या चॅनलचं नाव?
आता मामा आता आपली मराठी आपली मराठी चॅनल आहे.
आयच्या आईला.
सब सगळ्या भावांना बहिणींना सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा.
हा,
आणि
तू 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 कुठला व्हिडिओ आज आज कुठला व्हिडिओ टाकलाय?
आज कोणा पण मला माहीत नाही. <laughs> आज म्हणजे आज खूप बिझी होता मी, आज खूप काम आला होता.
<laughs>
आज मामा आमच्या आमच्या सोबत आलेला, बसलेला आहे आणि बसलेला चाललेला आहे.
बसमध्ये आलेला आहे, बसमध्ये चाललेला आहे.
इथं पण बघा, आमच्या मित्र सोबत आहे. आम्ही सगळ्या आम्ही खूप मस्ती करून चालत आहे बसमध्ये.
हा,
आणि काय काय
काय मस्ती करतात त्याला कानात टाकतात. मला माहित आहे तो बसमध्ये तुमच्या एक कानात टाकतात, झोपतात.
आणि बसमध्ये खाऊ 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 भेटते आम्हाला. तो मामाला मामा आम्हाला मामा आज आम्हाला घेऊन देणार.
मामाची कडकी आहे, मामाची कडकी आहे.
तर
ओ मामा, <laughs> हे अनिल शेठ आला, अनिल शेठ आला. बाबा बाबा, अलग अलग एकदम. सेठ का पोजीशन तो देख भाई भाई. ये अनिल शेठ है.
हा ते आपला चॅनल
दोन शब्द.
हाय मित्रा, कसा आहेस? बरा आहेस ना?
वेगळंच काहीतरी आलंय.
नाव चेंज झालंय, नाव चेंज झालं.
मित्रा, तू खूप प्रगती कर
आज नाव चेंज. हो, हे आला पवनपुत्र हनुमान.
आणि मध्ये मध्ये खर्च पण कर.
आपला आपला कुठला चॅनल आहे?
अरे आज तो यो नाहीये बस मध्ये.
आपली मराठी, आपली मराठी.
आज कुठला व्हिडिओ होता?
सुभाष था क्या सुबह बस में?
हे जेवढे ज्या आईला प्रत्येकाला विचारावं कुठला व्हिडिओ. तुम्हाला बोला समृद्धी मार्ग आहे बघा, इथे माणूस उभा आहे बघा इथे. आज काम चालू आहे.
आली बस आली, ये बस आली.
बस आली, बस आली, आमची बस आली, बस आली, ही आमची बस आली. हा जरांगे आला, याने पनवती लावली दोन दिवसापूर्वी, गाडी दे गाडी दे. <laughs> ही आपली गाडी आलेली आहे, आपली गाडी आलेली आहे, गाडी आलेली आहे आणि आम्ही गाडी चालवलोय.
अरे अरे नंतर व्हिडिओ आला पाठव तू.
<laughs>
ए सुभाष है भाई, सुभाष.
फोर वन सिक्स झिरो ही आमची गाडी, फोर वन सिक्स झिरो. चला जय हिंद, जय महाराष्ट्र. <laughs> आपली गाडी, आपली गाडी. <laughs>
दोन दिवस झाले.
हा बघा, याने पनवती लावली म्हणून मी आज याच्या गाडीत चाललोय. <laughs> चला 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 चला. अशा प्रकारे आम्ही बसमध्ये निघालेलो आणि मया नल नल खाते मस्त. हे बघा, बोटा असे टाकायचे आणि खायचे. हे का वा, एक नंबर. हा बघा, भारतात स्वच्छ बघा, जिंजर बसलाय.
हमको दिखा ही नहीं, हमारा वीडियो ले रहे हैं.
हात <laughs> ते आमची बस, शिवदास पाटीलची बस, कल्याण सापे रोडला आपली बस लागलेली आहे. आणि आपण इथं आता तलवली नाक्यावर जाणार. तलवली नाक्यावर पुन्हा आपला डावा हात ना, डाव्या हातावर वळण भिवंडीच्या मार्ग. चला, बिचारा महेश भूक लागले तर अजून एक नळीचा पॅकेट फोडला त्याने. बरं, या बसमध्ये आहे ना आता खाऊ वगैरे भेटतो हा का, चणे, शेंगदाणे, अजून काय काय असेल ते. एक नंबर. उद्या व्हिडिओ बघायला भेटेल. अशा प्रकारे कल्याण सापे रोडवरनं आपण तलवली नाक्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. तलवली नाका म्हणजे मुंबई नाशिक महामार्ग, ज्या ठिकाणाहून कल्याणसाठी एक वळण जाते मुंबई नाशिक महामार्गावरनं, तो नाका म्हणजे तलवली नाका आता दिसेल. तलवली नाक्याजवळ पोहोचलो आहोत. तलवली नाक्यावरनं डाव्या हाताला वळण घेतल्यावर आपण मुंबई नाशिक महामार्गाद्वारे वडपे इथे पोहोचतो आणि तिथून डाव्या हाताला पुन्हा वळण घेतल्यास समृद्धी महामार्गाला पोहोचता येते.
हा बघा, हा आहे तलवली नाका. हम्म, गाड्या येत आहेत जात आहेत, सर्व कंपनीच्या बस आहेत. हे बघा, ती जी जागा आहे ती नाशिकला जाणार आहे आणि आपण मुंबईच्या दिशेने म्हणजे भिवंडीकडे चाललेलो आहोत. मध्ये रस्ता डिवाईड केला आहे, मोठे मोठे गॅलन ते काय बोलतात ड्रम लावलेले ते बघा, काय ड्रम लावलेले आहेत माहीत नाही. आणि आपण चाललेलो आहोत आता भिवंडीला. यावा यावा, ट्रॉफिक लागलेली आहे, ट्रॉफिक लागलेली नाही आहे. इथे रस्ता दुबाला गेलेला आहे, त्यामुळे इथे ट्रॉफिक लागलेली आहे. शिवसागर हॉटेल आणि शिवसागर हॉटेलच्या थोडासा पुढे आपल्याला समृद्धी महामार्गाचे कामं चालू असताना दिसतील. दाखवतो मी तुम्हाला आता. जय श्रीराम. हे बघा, इथे समृद्धी महामार्गाचे काम सुरू आहे. समृद्धी महामार्ग म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेस समृद्धी महामार्गाचं जे वळण आहे मुख्य, त्याला साईधारा इंटरचेंज बोलतात. साईधारा इंटरचेंज म्हणजे हे सुरू असलेले काम. हे बघा, इथे आता सध्या जो खालती नाला आहे त्या नाल्याचं बांधकाम चालू आहे. इथे त्याला ब्रिज बांधला जाईल आणि समोर जे आहे ते वळण दिलं जाईल साईधाराच्या गेटच्या समोर आणि इथं फिरून मग मुख्य ब्रिजला आपल्याला जावे लागेल. अशा प्रकारे साईधारा जवळचा इंटरचेंज समृद्धी महामार्गाचा. बघा, इथे मुंबई नागपूरचा बोर्ड लावलेला आहे. पावसामुळे निघाला आहे, त्याचं अनावरण झालं आहे पावसाच्या झाडामुळे. बघा, इथून एंट्री राहील. या ज्या गाड्या दिसत आहेत एक्झॅक्टली साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिकच्या समोरचा हा एरिया, इथल्या गाड्याला इथनं एंट्री राहील. मी तुम्हाला पुढे आपले जे अगोदरचे व्हिडिओ त्याच्यात तुम्हाला सांगण्यात आलं होतं आणि यंदा देखील सांगितले. बघा, हा जो महाराष्ट्र मटन चिकन शॉप आहे याच्या बाजूने देखील तुम्ही गेलात तुम्हाला लक्षात येईल. आपण सुमेध लॉजिस्टिकच्या पुढे आलेलो आहे. वडपेची जी टेकडी आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता इथे देखील बोर्ड लावलेले आहेत नागपूर मुंबईचे. हे बघा, रस्ता जे दुबाधक आहे ते तोडले गेलेलं आहे अनधिकृतपणे वाहतुकीसाठी. डायव्हर्जन अडीचशे मीटरवर लिहिलेलं आहे. आणि इथे जे बोर्ड लावले ते इगतपुरी हायवेचे बोर्ड लावलेले आहेत, जबकी इथून इगतपुरी कमीत कमी नव्वद एक किलोमीटर पुढे आहे, पण बोर्ड जे ते इगतपुरी समृद्धी इगतपुरी महामार्गाचे लागलेले आहेत.
हे बघा, हे वळण तुम्ही पाहू शकता ग्लोबल कॉम्प्लेक्स. ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या बाजूला हे बघा नागपूरचा बोर्ड कापला गेला आहे. हे ग्लोबल कॉम्प्लेक्स आणि याच्या बाजूला जे कामे सुरू आहेत हे बघा. आज दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा काम सुरू आहे आणि मुंबई नाशिक महामार्गात बांधण्यात येणारा ब्रिज देखील दिसत आहे. हा जो रस्ता हा नागपूर मुंबई सॉरी दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा रस्ता आहे, जो आपल्याला तात्पुरत्या स्वरूपात नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी वापरण्यात येणार आहे. ज्या ज्या ठिकाणी नागपूरचे म्हणजे ज्या ज्या ठिकाणी बोर्डवर नागपूरचे नाव लिहिले होते त्या सर्व ठिकाणी नागपूर नाव हे आता पुसण्यात आलेले आहे, त्याच्यावर टीप मारण्यात आलेली आहे. याचाच अर्थ ते उद्घाटन इथे बरंच लांबीवर गेले असा आपण अंदाज लावू शकतो. बघा, वरचा रस्ता आहे तो समृद्धी महामार्गाचा. आपण तात्पुरत्या स्वरूपात नाशिक मुंबई हा जो महामार्ग आहे इथनं चाललेलो आणि हा सबवे, या सबवेमध्ये जरा जरी पाऊस पडला का लागत पाणी साचला जातो. आता सध्या थांबलेलं आहे. ती बघा, ती विरार ती बस गेलेली विरार अर्नाळाची नाशिकवरून येते यावेळेस. हे बघा, हा सबवे, जसं आपण सबवे पार करू आपल्याला आपला जो नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग आहे तो दिसेल. इथे खूप पाणी जमा होते थोडा पाऊस पडला की. हा बघा, आपण भिवंडीच्या दिशेने चाललेलो आहोत. मुख्य समृद्धी महामार्गाची जी एंट्रन्स आहे दुसरा आहे ती खूपशे इंटरचेंज जवळ आहे. हा जसे की मी बोललो जे एन पी टी वडोदरा जो महामार्ग बोलतात तो हा महामार्ग. याच महामार्गाचा उपयोग सध्या आपल्याला हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग म्हणून करण्यात येणार आहे. इथे बघा डिवायडरच्या मधोमध झाडे लावलेले आहेत, खूप चांगले काम. या झाडांमुळे हवेत गारवा राहील आणि प्रदूषण व्यवस्थित राहील, प्रदूषण होणार नाही वातावरणात. बघा, नो एंट्री, रस्ता बंद करण्यात आलेले. आणि हा मुंबई नाशिक महामार्गासाठी बांधण्यात येणारा पूल ब्रिज पाहू शकता तुम्ही. इथे देखील बरेचसे काम चालू झालेले आहे आणि या ब्रिजमुळे कधी आपले काम थांबलेले असावे. आता हे बघा, आपण चाललोय वर साईडनं वळण घेतलंय, ते पूर्ण टेकडी तोडली गेलेली आहे. हे बघा, वा वा, काल मुसळधार पाऊस पडलेला आणि इथेच बाजूला आपण कमीत कमी नाही नाही तरी अर्धा तासच्या आसपास थांबलो होतो त्या पावसामुळे. आणि हा जो वळण आहे इथनं हा वळण जातो तो दिल्ली मुंबई एक्सप्रेसचा जो वसरेश्वरी या ठिकाणी त्याचा इंटरचेंज आहे, तो इथनं शॉर्टकट आहे, मुख्य रस्ता आहे इथून.
अशा प्रकारे आपण शांग्रीला रिसॉर्टच्या जवळ आलेलो आहोत. आता पण अनेकदा आपण आपल्या व्हिडिओमध्ये वडपे हे नाव ऐकलं असेल. तर वडपे जे आहे ते बघा, हे वडपे गावात जाणारे जी कमान आहे ही वडपे गावात जाणारी आहे. आणि वडपेच्या या ठिकाणी जो माजीवाडा ते वडपे हे जे आठ पत्रिका काम सुरू आहे त्याचा शेवटचा टप्पा म्हणजे वडपेवरून जी सुरुवात होते ती इथनं बघा, इथे ब्रिजचं काम चालू आहे. वडपे ते माजीवाडा आठ पदरीकरण अशा प्रकारचा रस्ता रुंदीकरण काम इथे वडपे उड्डाणपूल लिहिलेलं आहे, वर्क इन प्रोग्रेस. आणि जोपर्यंत पावसाळा आता ब जात नाही तोपर्यंत इथे भरपूर त्रास होणार आहे, ट्रॉफिक होणार आहे. काल पण बराच पाणी इथे साचलेला, थोडा पाऊस काय पडला होता पंधरा वीस मिनटं. हे बघा इथे कामे सुरू आहेत. वडपे येथील उड्डाणपूल आणि ह्या जसे की वडपेच्या जो चढण आहे तिथे काम जरी झालेलं असलं तरी इथे बघा तुम्ही ब्रिजचे काम बाकी आहे अजून. कारण जो माजीवाडापासून जो सुरुवात झाली या आठपदरीकरणात त्याचा बराचसा काम झालेलं आहे. फक्त जे मध्ये मध्ये उड्डाणपुले बांधण्याचे कामे सुरू आहेत त्याच्यामुळे हा काम रखडलेला आहे. जसे केशलीचा जो ब्रिज आहे त्या ठिकाणी झाला किंवा जो मानकुलच्या अगोदर ब्रिज आहे जिथे आपण आपण भिवंडीसाठी वळण घेतो त्या ठिकाणाहून कल्याण भिवंडी बायपासच्या इथून तिथे देखील उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. हे बघा कामे सुरू असताना ही क्रेन कसे ते मोठे मोठे सलाया घेऊन चाललेत लोखंडाच्या पिल्लर्स उभा करायला उभा करण्यासाठी. आणि इथे काही दिवसापूर्वी चार गर्डर टाकण्यासाठी ट्रॉफिक थांबवण्यात आलेली आणि इथे चार गर्डर्स सहा चार नाही सॉरी सहा गर्डर्स टाकण्यात आले. इथे वरती देखील कामे सुरू आहेत. हे बघा म्हणजे माझ्या अंदाजे एक साईड ब्रिज चालू केला ना तर समृद्धी महामार्गाची कधी ओपनिंग करू शकतील आणि याच्यावरूनच वन साईड इनकमिंग आउटगोईंग कदाचित दोन्ही चालू राहील. लवकर लवकर ह्याच्यासाठी हे काम सुरू आहे असा माझा एक अंदाज आहे. जिस दिन तुमको देखेगी नजर. वडपे इथे आपण पोहोचलेलो आहोत. जाने दिल पे होगा क्या असर.